राम राम मंडळी, स्वागत आहे आपलं गावरान चवमध्ये. मंडळी, आज एकदम झटपट आणि चटपटीत अशी रेसिपी असणार आहे मंडळी, जी तुम्ही नेहमी खाताय, पण आज आपण गावरान चवीचा अनुभव घेणार आहेत. गावाकडं गावरान पद्धतीने आणि शेतामध्ये नेमका उपमा कसा बनवला जातो ते तुमची वहिनी आज तुम्हाला सांगणार आहे मंडळी. आज उपवास स्पेशल का ते पण वहिनी सांगेल. आता वहिनीसोबत जरा का पाहणं मंडळी, बरेच दिवस झाले बोलला नाही.
तर आज करायचा आपल्याला उपमा. तर रोज आपण नवीन नवीन भाज्या करतो होतो, पण आज म्हणलं काहीतरी झटपट होणारी रेसिपी करावा. उपमा खूप दिवस झाले केला नव्हता, मग म्हणलं आज उपमाच करावा. तर त्याच्यासाठी आपण काय काय साहित्य घेतलंय ते बघू.
मंडळी, रोज रोज आपण भाज्या नवीन नवीन प्रकारच्या खात होतोच. मग आज तुमची वहिनी म्हणली काहीतरी नवीन. तसं नवीन पदार्थ नाही आहे, रोज खाण्यात येणारा पदार्थ आहे. तुम्ही रोजच खाता असाल हा पदार्थ. पोहे किंवा उपमा आपण रोजच नाश्त्याला त्याला करत असतो, पण गावाकडे शेतातल्या वातावरणात नेमका कसा उपमा होतोय आज बघायचं आहे आपल्याला. तर बघूया काय काय साहित्य घेतलंय त्या उपम्यासाठी.
तर मी एक वाटी शेंगदाणे घेतले, तर हे खोबरं घेतलंय आपण खिसून, लसूण घेतलाय, एक टोमॅटो घेतलाय, थोडीशी कोथिंबीर घेतली आणि कढीपत्ता घेतलाय. ह्या हिरव्या मिरच्या घेतल्यात, दोन कांदे घेतलेत आपण, ह्याच्यात तेल आहे, थोडंसं तूप घेतलंय आणि हा रवा घेतलाय आपण. सगळ्यात अगोदर आपल्याला चूल पेटून घ्यायची. आता आपण चूल पेटून घेऊ. तर चूल पेटली आता आपली. आता आपण त्याच्यावर कढई मांडून घेऊ. आता कढई मी वरती मांडली. तर सगळ्यात अगोदर आपल्याला हा कांदा चिरून घ्यायचा आहे. हे बघा, आता आपण कांदा चिरून घेऊ.
मंडळी, पोहे आणि उपमा ही अशी एक रेसिपी आहे की ती झटपट होते आणि आपल्याला लवकर खायला मिळते. तर आज मला लवकरच खायला मिळणार आहे मंडळी. आता तुमच्या वहिनीने ठरवलं की आज उपमा खाऊ घालायचा आहे दुपारी. तेव्हा शेतात आलो होतो आणि म्हणलं काहीतरी खायला पाहिजे, तर ती म्हणली रवा आणलेला आहे, मस्त छान असा गरमागरम उपमा बनवून देते.
कढई आपली गरम झालेली आहे, त्याच्यामध्ये आपल्याला रवा घालून घ्यायचा आहे. रवा आपल्याला अगोदर भाजून घ्यायचा आहे तुपात. बघा, रवा टाकलाय मी, तर रवा असा छान हलवून घ्यायचा.
हे बघा, रव्यामध्ये आपल्याला तूप घालून घ्यायचंय थोडं. रवा आपल्याला छान लालसर होईस्तर भाजून घ्यायचा आहे. हे बघा, तुपाने छान वास आलाय.
आपले प्रेक्षक म्हणते आम्हाला तर नाही आला वास. मंडळी, त्यासाठी एकदा गावरान चवच्या सेटवर तुम्हाला यावं लागतंय बघा शेतात आमच्या. मग काय गावरान खमंग तुपाचाच तुम्हाला शिरा नाही तर उपमा खाऊ घालू.
आता रवा भाजतोय आपला, तोपर्यंत आपण हे टोमॅटो चिरून घेऊ.
टोमॅटो बी आत्ताच आणले बरं का, ताजं ताजं झाडाचं तोडून मंडळी.
बघा मस्त छान लालसर आहे. असं बारीक चिरून घ्यायचा टोमॅटो आपल्याला. कांदा चिरलाय मी, तर टोमॅटो बारीक चिरून घेऊ. तोपर्यंत आपला रवा भाजतोय. हे बघा, रव्याला मधून मधून असं हलवत राहायचं, नाहीतर तो खाली करपतो बघा, खाली लागतो लगेच.
मंडळी, काही म्हणा बरं का, पण चुलीवरचे पदार्थ खाण्यात एक वेगळीच मजा आहे. खूप छान चव असते त्याला, खूप छान.
आता टोमॅटो आणि कांदा चिरून झालाय. आता मिरची आपण बारीक चिरून घेऊ.
मिरच्या जरा शेतातल्या खुरट्याच झाल्या तर लांब लांब मिरच्या व्हायनात बघा. दुसऱ्या काही मिरच्या लावावं लागतात मंडळी. आता जुने झाडं झाले ते बरेच दिवस झाले लावलेले. कधी लावलेले होते रे?
खूप दिवस झाले त्याला,
4-5 तरी महिने झाले असेल ना.
4-5 महिने झाले असतील. आता रवा आपला छान लालसर भाजलाय. हे बघा किती मस्त भाजलाय. आता आपण ह्याला काढून घेऊ खाली. हे बघा, ह्या प्लेटीत काढून घ्यायचा रवा आपल्याला.
मंडळी, तुपात भाजला तर लय खमंग वास आलाय बरं का.
आता कढई गरम होती तोपर्यंत आपण ही कोथिंबीर चिरून घेऊ.
मंडळी, आपल्या शेतातली कोथिंबीर संपत आली आणि नवीन लावलेली आणि अजून बारीकची बघा, त्यामुळे अगदी थोडीशी कोथिंबीर आणली तुमच्या वहिनीने.
आता आपण सगळं चिरून घेतलेलं आहे. आता आपण कढई गरम झाल्यावर त्याच्यात तेल ओतून घेऊ. कढई गरम झाली, त्याच्यामध्ये आपण तेल ओतून घेऊ. आता तेल टाकले मी, त्याच्यामध्ये आपल्याला मोहरी टाकून घ्यायची. एक चमचा आपण जिरे टाकणार आहे इथं. बारीक चिरलेला लसूण आहे हा टाकून घ्यायचा आहे. आता हिरवी मिरची टाकूत आपण बारीक चिरलेली. आता ह्याच्यामध्ये आपल्याला हा कांदा टाकून घ्यायचा बारीक चिरलेला. आणि आता हे सगळं आपल्याला असं छान हलवून घ्यायचं.
आता वरून आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे. हे बघा, कढीपत्ता टाकलाय मी. आता मी कांदा साईडला ओतून घेतला. हे आपण खिसलेलं खोबरं आहे, हे तेलात टाकून घ्यायचं आहे आणि चांगलं परतून घ्यायचं. तेलात असं छान लालसर उसर परतून घ्यायचं आपल्याला. हे बघा, खोबरं छान असं लालसर झालंय. आता हे सगळं आपण हलवून घेऊ. असं कांदा आणि खोबरं सगळं आपल्याला हलवून घ्यायचंय, एकत्र मिक्स करायचंय. आता ह्याच्यामध्ये आपल्याला हा टोमॅटो चिरलेला आहे, हा टाकून घ्यायचा. आता ह्याच्यात मी टोमॅटो टाकलाय. हे शेंगदाणे येतं, एक वाटी शेंगदाणे टाकून घेतले. तर आता ह्याच्यामध्ये आपल्याला कोथिंबीर घालून घ्यायची. आता ह्याच्यामध्ये आपल्याला एक चमचा हळद टाकून घ्यायची आणि चवीनुसार मीठ टाकायचे. हे बघा, छान मस्त आपला सगळा मसाला परतलाय आणि वास पण छान सुटलाय. त्याच्यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचंय. एक तांब्या मी पाणी घातले.
हा खमंग वास सुटला बघा मंडळी, एकदम छान असा सगळं
बघा, एकच तांब्या पाणी घातलेलं मी. आता ह्याला आपल्याला उकळी येऊन द्यायची. आता आपण ह्याला उकळी येऊन देतो
एकदम छान अशी रेसिपी होणार आहे मंडळी.
आणि उकळी आल्याच नंतर हा भाजलेला रवा त्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे.
जाळ चांगला लावतो मंडळी, म्हणजे लवकर खायला भेटेल आपल्याला.
आता आपण उकळी यायची वाट बघू थोड्या वेळ,
काय उकळीच यायला लागली लगेच त्याला. चुलीला जाळ लावू लागतो म्हणजे आपल्यालाच लवकर खायला भेटेल, आहे का नाही? तर मंडळी आता असं झालंय, कधी एकदा उपमा होतोय आणि कधी खायला भेटतोय बघा एकदम गरमागरम. त्यामुळं जाळ तर लावीत बसलोय मी आणि आता फक्त वाट बघायचं काम करायचं आहे. किती वेळ लागणार होता?
जास्तीत जास्त 10 मिनिटं फक्त.
10 मिनिटात होतोय. तर मंडळी 10 मिनिटात आपल्याला खायला भेटणार आहे. जरा दूर तुमच्याकडे येतोय का?
<laughs>
हा नाही खरं, तुम्ही म्हणजेच कॅमेऱ्याकडे आला म्हणजे तुमच्याकडे आला मंडळी, आहे का नाही? समजून भावना पोहोचणं गरजेचं आहे. तर मंडळी काल आमच्या लग्नाचा वाढदिवस होता बघा. पाडवा झाला, आपलं नवीन वर्ष सुरू झालं आणि नवीन वर्ष सुरू झाले की 2 दिवसांनी लग्न.
पाडवा होऊन दुसऱ्या दिवशी लग्न होतं आमचं.
दुसऱ्या नाही, तिसऱ्या दिवशी.
हा, तिसऱ्या दिवशी, पाडवा होऊन तिसऱ्या दिवशी लग्न होतं.
चैत्र शुक्ल तृतीया, चैत्र शुक्ल तृतीयाला 2017मध्ये 30 तारखेला मला वाटतं लग्न होतं आमचं, बरोबर 30 तारखेला.
हो, 30 मार्च
28 तारखेला पाडवा होता आणि 30 तारखेला आमचं लग्न होतं.
लग्न होतं.
आणि विषय असा आहे की पाडवा होऊन तिसऱ्या दिवशी आमची इथली यात्रा पण असते मच्छिंद्रनाथाची, आणि सगळं गावाला वड लागलेली, यात्रेला जायचं आणि आमचं लग्न लग्न गावातच, दोघाचं गाव शेजारी शेजारी एकच गाव आहे, त्यामुळं सगळी गडबडच होती आमची त्यावेळेस. पण गेला झाले हसत खेळत आमचे 7-8 वर्ष निघून गेले मंडळी. 8 वर्ष झालं लग्नाला. आणि मग काल लग्नाचा वाढदिवस म्हणल्यावर म्हणलं आता यात्रा बी आहे गावातली, परत यात्रा आणि लग्नाचा वाढदिवस मग दोन्हीचं कॉम्बिनेशन करायचं होतं आम्हाला. मग म्हटलं बायकोला काहीतरी गिफ्ट द्यायलाच पाहिजे आपण, आहे का नाही. तर मग काल एनिवर्सरी, लग्नाचा वाढदिवस, मग बायकोला एक गिफ्ट घेतलं आहे मंडळी, ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर तुम्ही सांगा काय घेतलं असेल आणि काय घ्यायला पाहिजे ते कमेंट करून सांगा. आणि छान गिफ्ट घेतलं आहे बरं का, आणि ते गिफ्ट काय आहे ते मी तुम्हाला उद्या सांगणार आहे 100%. आणि तिने पण मला काय गिफ्ट घेतलं ते मी तुम्हाला उद्याच्या किंवा परवाच्या रेसिपीमध्ये सांगणारच आहे. पण मंडळी खरंच हसत खेळत 8 वर्ष गेले मंडळी. तुमच्या लग्नाला किती वर्ष झाले तुम्ही कमेंट करून सांगा. काही आमचे बंधुराज असतील अजून, ते म्हणतील आम्ही बिगर लग्नाचे, आमचं लग्नच झालं नाही. तुमचं होणार आहे, टेन्शन घेऊ नका. असं मस्त हेल्दी खा, रानातलं शेती सांभाळा, मात्र शेती आहे तर सगळं आहे. तर उकळी फुटली बोलता बोलता तुम्हाला.
आता आपण ह्याच्यामध्ये हा रवा, भाजलेला रवा टाकून घेऊ. बघा, रवा टाकला मी. आता हे सगळं छान असं मिक्स करायचं. बघा,
एकदम छान.
हे बघा, व्यवस्थित असं छान हे हलवून घ्यायचं. हे बघा, ह्याच्या अशा गाठी होत्यात रव्याच्या, ह्या अशा फोडून घ्यायच्या आपल्याला. हे बघा, छान असा रवा झालाय आपला. आता ह्याला आपण 5 मिनिटं चांगला शिजवून घेऊ.
मंडळी, चुलीवरचा उपमा आहे बरं का. खरंच तुमच्या वहिनीने आज बी खूप मेहनत घेतलेली आहे. तसं गेले 8 वर्ष सातत्याने ती मला असं छान छान खायला घालती मंडळी. ही वाढदिवसाची पार्टीची म्हणायची तिच्याकडून मला आज, लग्नाच्या वाढदिवसाची.
लग्नाच्या वाढदिवसाची पार्टी ही. आम्ही ॲनिव्हर्सरीचं काय सेलिब्रेशन केलेलं नाही, फक्त त्यांनी गिफ्ट आणलेलं आहे. आणि गिफ्ट काय असेल ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा.
हा गिफ्ट बदलू शकतो मंडळी, तुम्ही कमेंट करून सांगा काय घेऊ तिला, अजून बी आपण आणू शकतो, काय अडचण नाही. तर मंडळी खरं तर गिफ्ट हे लग्नाच्या वाढदिवसाचं आहे, पण योगायोग असा आहे की पाडवा बी होता त्या दिवशी, आणि पाडवा म्हणजे आपलं नवीन वर्ष आहे, तर नवीन वर्षाला पण काहीतरी घेतलंच पाहिजे ना.
हे बघा,
तुम्ही काय घेतलं कमेंट करून सांगा. काही दिवाळीला घेतात, काही पाडव्याला घेतात.
मंडळी, छान असा उपमा झालाय बघा. शिजला का रे?
शिजलाय आता. हा बघा, उपमा आपला झालेला आहे. आता आपण हे जाळ मागं ओढून घेतो,
म्हणजे जास्त डागणार नाही खाली ना, हे विजायचं का आता?
खाली लागणार नाही. हा हा विजय
घे बरं पाणी थोडंसं. तर मंडळी, गरमागरम उपमा झालेला आहे आणि आता घ्यायचा आपल्याला आस्वाद. चला हात बीत धुवून घेऊया मस्तपैकी. एकदम छान आणि दिसायला शिऱ्यासारखं दिसायला लागलं, पण असं पिवळ चुटक मस्तपैकी.
मस्त छान असा गरमागरम आपला उपमा तयार झालाय.
वाफा पण निघत्यात छान. तर मंडळी, आता आस्वाद घ्यायचा बघा, छान असा झाला आहे, गरमागरमच खातो आता.
आता आपण ताटात काढून घेऊ. हे बघा, शेतात आहेत आम्ही, चमचा काही आणलेला नाही, आता हातानेच खायचा.
चमच्याची काय गरज आहे शेतकरी माणसाला. काय मंडळी, आपल्या ह्या पाच बोटाने जे जेवतो आपण त्याच्या इतकं भारी काहीच नाही. आता कसं आहे, अलीकडं जमाना बदलत चालला आहे आणि त्या बदलत्या काळानुसार राहावं लागतं. पण चमच्यापेक्षा मला वाटतं हाताने खाल्लेलं कधी योग्यच. तर शेतात येत आता, शेतात कुठं चमचा वगैरे. तुला घे ना, घे त्या वाटीमध्ये घे. अरा एक नंबर मंडळी, खरंच. छान.
गरम आहे थोडासा,
एवढा संपवले शिरत नाही मी. एकदम छान
एकदम मस्त झालाय.
मंडळी.
आणि
उपमा लहान लेकराला आहे ना नक्की खायला घाला, खूप छान आहे आणि लहान लेकरं खातात आवडीने.
हो, आणि मी मिरच्या थोड्या कमी घातलेल्या आहेत. आमची सई छोटी आहे,
सई बाळाला खायला भेटावं म्हणून आम्ही थोडंसं तिखट कमी टाकलंय मंडळी.
तिखट कमी टाकलेलं आहे आणि मिरच्या खुडून टाकलेल्या आहेत, कारण की मिरच्या खुडून टाकल्या ना तर म्हणजे त्या काढून पण घेता येतात आपल्याला.
तर आजचा उपम्याची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या वहिनीला लग्नाच्या वाढदिवसाला काय गिफ्ट घेतलं असेल हे पण कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमच्या कमेंट आल्या तरच उद्या मी सांगणार आहे काय घेतलंय ते.
आणि तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुक पेजवरती बघत असाल तर आपल्या फेसबुक पेजला फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आमचे व्हिडिओ कसे वाटतात ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.
आज एक शेअर आणि एक कमेंट, पैसे लागत नाहीत मित्रांनो, शेतकरी माणूस आहे मी, करा शेअर करा.
एक कमेंट.
तर चला परत भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये. राम राम.